नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि मंडळी, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देण्याचं काम केलं जाणार आहे. 2 दिवसात हा दिलासा देण्याचं काम केलं जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना राबवली जाणार आहे. आता ही नेमकी योजना काय असणार आहे, शेतकऱ्यांना याच्यातून काय फायदा मिळणार आहे आणि त्याचबरोबर जे काही आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत हे सुद्धा मुंबईला येणार आहेत. या 2 दिवसात त्यांचा सुद्धा दौरा असणार आहे आणि मुंबईला ते भेट देणार आहेत. मग आता नेमकं 2 दिवसात काय घडणार आहे आणि शेतकऱ्यांना नेमकं काय दिलं जाणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यानंतर जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, जीवितहानी सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि अशातच जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ओला दुष्काळ लागू केला जाईल अशा पद्धतीच्या मागण्या केल्या जातात. म्हणजे ओला दुष्काळ लागू करा अशा पद्धतीची मागणी केली जात आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयाचं अनुदान द्यावं अशाही मागण्या केल्या जात आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली गेली पाहिजेत अशीही मागणी केली जात आहे. मग विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी असतील किंवा शेतकरी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून सध्या तीच चर्चा आहे आणि तीच मागणी केली जात आहे. आता त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे सुद्धा दौऱ्यावरती आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांच्या जे काही बांधावर असतील प्रत्येक जिल्ह्यात काही ठिकाणी त्यांचा दौरा आहे आणि त्या ठिकाणी दौरा करत असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून वारंवार विचारले जात आहे, ओला दुष्काळ तुम्ही लागू केला करणार का आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार का आणि त्याचबरोबर हेक्टरी 50,000ची मदत देणार का, अशा पद्धतीचे शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारले जात आहेत. त्याचबरोबर पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब सांगतात की ओला दुष्काळापेक्षाही आम्ही अधिकची मदत देऊ, परंतु ते आकडा स्पष्ट करत नाहीत. आणि त्याचबरोबर आता नरेंद्र मोदी यांचा सुद्धा दौरा असणार आहे, ते सुद्धा या महाराष्ट्राच्या धर्तीवर येणार आहेत आणि त्याचबरोबर मुख्यतः आपल्या जी काही वळणदळणाची मुंबई म्हणतात किंवा गजबजलेली मुंबई म्हणतात या ठिकाणी त्यांचा दौरा असणार आहे, त्या ठिकाणी ते भेट देणार आहेत. आणि त्याचबरोबर जे काही मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून तसंच अजितदादा पवार असतील, एकनाथभाई शिंदे असतील यांनी सुद्धा PM Narendra Modi यांची भेट घेतली होती. काही दिवसापूर्वी ते दिल्लीला गेले होते आणि जे काही महाराष्ट्रात सध्या घडत आहे या महाराष्ट्रातील परिस्थिती त्यांनी सांगितलेली आहे. मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात असेल, नुकसान भरपाईच्या संदर्भात असेल, मांग जी काही वाढीव रक्कम असेल ती मागण्याचा शेतकऱ्यांच्या माध्यमातून अट्टहास असेल, शेतकऱ्यांचं जे काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असेल याची सगळी माहिती मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून श्री नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता 2 दिवसात नरेंद्र मोदी यांचा दौरा असल्या कारणाने मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की 2 दिवसात शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिला जाणार आहे. हा नेमका दिलासा काय असणार आहे आपल्याला हे प्रश्न पडलेला असेल, कारण तर ओला दुष्काळ हा लागू केला जाऊ शकत नाही. परंतु जे काही 17,000 काही राज्यात नुकसान भरपाईची रक्कम हेक्टरी दिली जात आहे, त्याचबरोबर काही भागात 50,000 रुपयाची हेक्टरी मदत दिली जात आहे. मग पंजाब सारखा राज्य असेल त्या भागात सुद्धा शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम हे करण्यात आलं होतं. आणि त्याच पद्धतीने जे काही महाराष्ट्रातील शेतकरी असलं, मग छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, पंढरपूर असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, नांदेड असेल, अकोला असेल, नागपूर असेल, यवतमाळ असेल, अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जवळपास आपण 29 जिल्ह्याची माहिती घेतली होती, हे 29 जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे. अशाच पद्धतीचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि याच्या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस साहेब किंवा नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा दिला जाऊ शकते. म्हणजे ओला दुष्काळापेक्षा जी काही रक्कम असेल ती वाढीव स्वरूपाची दिली जाऊ शकते. जे काही एनडीआरचे निकष होते 2 हेक्टरच्या मर्यादेत किंवा 2 हेक्टरपेक्षा जर कमी जमीन असेल किंवा 2 हेक्टरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर 2 हेक्टरचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर दिलं जाईल अशा पद्धतीचं सांगण्यात आलं होतं. हे जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ही 2 किंवा 3 हेक्टरच्या मर्यादेत केली, 3 हेक्टरपर्यंत याचीही मर्यादा वाढवली जाऊ शकते. आणि त्याचबरोबर हेक्टरी 50,000 जी काही मागणी केली गेली होती त्यापैकी 20 किंवा 25 हजाराची मदत हेक्टरी अनुदानाच्या संदर्भात दिली जाऊ शकते. आता काही भागात जे काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल किंवा अनेक भागात जे काही शेती पिकाचं अधिकचं नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्यांना जास्तीची मदत ही दिली जाऊ शकते. जे काही नदीकाठचे जमीन धारक असतील त्यांनाही अधिकची मदत दिली जाऊ शकते किंवा जे काही शेती पिकाचं किंवा जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याही शेतकऱ्यांना अधिकची मदत ही दिली जाऊ शकते. आता ही मदत किती दिली जाऊ शकते हे तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबच उद्या आपल्याला जाहीर करतील, म्हणजे 2 दिवसानंतर, कारण नरेंद्र मोदी यांची भेट होईल त्यानंतर ते आढावा सांगतील कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्याची आकडेवारी दिली जाईल. जे काही जिल्हाधिकारी असतील, एनडीआरचे निकष असतील, एफडीआरचे निकष असतील, जो काही आकडेवारी असेल ते मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांना दाखवण्यात येईल आणि त्यानंतर जे काही निधी लागेल, जे काही राज्य सरकारचा हिस्सा आता वाटप करण्याची मंजुरी मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली होती, परंतु केंद्राचा जो काही निधी आहे हे सुद्धा बाकी आहे आणि त्याच्या संदर्भात सुद्धा नरेंद्र मोदी हे मोठी एक घोषणा करू शकतात. शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा दिला जाऊ शकते. अशा पद्धतीचं सध्याचं वातावरण एक चित्र सध्याच्या परिस्थितीला दिसत आहे. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पत्रकारांना असं ठोस उत्तर देण्यात आलेले आहे. 2 दिवसात आम्ही असा एक मोठा गट स्फोट करणार आहोत, शेतकऱ्यांना एक चांगली मदत दिली जाईल अशा पद्धतीचं सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून घेतलेला आहे. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.